आपल्या मुला मुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत- उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधी विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एकेचाळीस पंचावन्न अडुसष्ट, एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चारशे बारा.
करायचं काय? वडेट्टीवारांचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद! वडेट्टीवारांचं करायचं काय?
सगळे जरा बाजूला या. मुर्दाबाद! माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. या विजय या विजय वडेट्टीवारचं करायचं काय? या विजय वडेट्टीवारचं करायचं काय? हिंदू धर्म, हिंदू धर्म, जय सियाराम, जय सियाराम. गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. गुरु नरेंद्राचार्य महाराज की.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आचार्य नरेंद्राचार्यजी महाराज, अखंड हिंदू धर्माचे धर्मगुरू, या हिंदू धर्माच्या जो आतापर्यंत जो अन्याय चालला होता आणि जे काँग्रेसचा जो नेता आहे विजय वडेट्टीवार यांनी जे काल वक्तव्य केलं, साधू संतांनी साधू संतांमुळं किंवा एकारी ना एकारी नामाने आमच्या ह्या जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराजांचं अखंड हिंदुस्थानमध्ये नाव आहे.
जमा घ्या. या नाही.
अखंड हिंदुस्थान ओळखतोय त्यांना. आणि काल ते बोलले, मी कोण नरेंद्र महाराज, मी त्यांना ओळखत नाही. साधू संतांचा अपमान करणं
अनुसया मंगल कार्यालयामध्ये तीन तारखेला.
आणि आमच्या नागपूरमध्ये जिथं कार्यक्रम होतात, दर तीन महिन्याला चार महिन्याला कार्यक्रम होतात जगद्गुरु श्रींचे, आणि या कार्यक्रमाच्या लाईनीमध्ये हा विजय वडेट्टीवार सपत्नी सहकुटुंब दर्शनाला येतो.